बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग, खाली दोन गोंडेचे झुमके लोमकलेले.
ए म्हातारे,
अगं रेशमी गोंडे, रेशमी गोंडे.
असं होय.
आणि बासरीच्या वरती रेशमी झिरम्या होत्या, झिरम्या. ज्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा ही बासरी वाजवत होते त्यावेळेस ते खालचे गोंडे असे लुटू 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 हालायचे. ए
ओय!
सोळा सहस्र गवळणीच्या मेळ्यामध्ये तू एकटा सापडला.
कोण एकटा?
मुंगळासारखा मुंडकूर मारतो बडवा तुले.
कोण एकटा?
एकटाय तू एकटा.
ए एकटा नाही, नऊ लक्ष गडी गोपाळ
नऊ लक्ष गडी गोपाळे म्हणे.
कुठे आहेत बाकीचे गडी गोपाळ?
ही मुलगी म्हणते बाकीचे कुठे म्हणे,
लपून बसले.
लपून बसलेले म्हणे.
ते का लपून बसले?
ही जडाबाती नाव मग झक मारायला पिसन पटेल आहेत त्या.
लढाऊ आहे, लढाऊ.
लढाऊ म्हणे लढाऊ,
कसे
लढाऊ म्हणे लढाऊ, असे ठा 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 ठा.
कसे ठा ठा. त्याचप्रमाणे आमच्या गावाने कमी नाही बाबा, बघून घ्या. सोळा हजार एकशे आठ गवळणीचा मेळा आहे, कोणाला घाबरत नाही पोरी. खतरनाक आहे, डेंजर आहे.
तुम्ही लढाऊ नाही अक्का, तुम्ही नुसत्या पडाऊ.
कशाला चव घालवते?
लढावे लढाऊ.
डेंजर, खतरनाक आवाज काढ बाबा.
हा त्यांच्या जाऊ पेलवाने पेलवान. लढावे लढाऊ.
अ, हत्यार बंद आहे, हत्यार बंद.
काय काय आता रे?
तलवार, फरशी, कुऱ्हाड, भाला.
तलवार, फरशी, कुऱ्हाड, भाला. या मुलांजवळ काय कमी आहे का?
कमी हत्यार नाही आपल्याकडे सुद्धा. जाऊन सांग त्या बाबाला, भ्याऊ नको, मी आहे तुझ्या पाठीमागं. जाऊन सांग त्या बाबाला, बोल तुला काय बोलायचं, मी तुला हिम्मत देते मागून. जाऊन सांग त्या बाबाला, बोल.
अरे काय तुन मायने ग्रामपंचायत बांधले का? काही दपाडा आहे का नेमका?
रुबाब पाडते माझा.
रुबाब बाला. या मुलांजवळ काय कमी आहे का?
नाही.
हिच्याजवळ सुद्धा ढाला आहे ढाला.
ऐकून घेणार कोणी? ढाल अशी समोर असते, इथं कुठे ढाल असते का?
मग खाली ठेवलं होती, मग असं उचलणं पडी ना.
अग माशी तर उचल.
ढालाय ढाला. तिकडून तुझा भाला आला, तिकडून तुझा भाला आला, उचलले ढाल का लावले अशी. काही काम नाही पुन्हा भाला.
ए ए तुमच्या ढालीचे तुकडे तुकडे करणार, तुकडे तुकडे.
दगडा दगडा.
हा
या बाकीने पुरुषने गॅरंटी लेत मी. इन ढाल अरे रे भाऊ सीता बोल पोक्कळ ढाले पोक्कळ.
इनी चेरमटाई जायले, इनी वापसाई गी उंदरी लाग गई उंदरी. इनी बजेट मा नाहीये, इनी भंगार माई काय चालले. वन टच झाले, वन टच. रातले नगर देवळा महिना ढालवर अठरा बाला पडणार, अठरा. कितल्या?
अठरा.
वन और एट, अठरा बाला पडणार. पण असं पोतरू बी उडेल नाही.
काय ऍक्शन करते? अगं बावळट म्हातारे, बोलता येत नाही ना, कशाला मध्ये तोंड घालते?
काय
अगं पोत्र तर लांबच राहिलं, तू नीट लक्ष दिलं नाही. अशी पत्री सुद्धा उडाली नाही, मतलब पत्री.
वा अक्का तुम्ही झोपेल होते. पत्रीने असा कोणा बी वाकडा व्हायला नाही म्हणा. तुना बालाने पुढली मुंडकेच मोठा किती.
ए ए अठ्ठावीस भाले मारणार.
कितला?